श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चौथा श्रावणी सोमवार आहे अठरा ऑगस्ट रोजी. या दिवशी शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा, नेमकी कोणती शिवामूठ व्हावी, शिवाय चौथ्या सोमवारी सोमवारचं व्रत कसं करावं, शिवशंकराला प्रिय असलेलं बेलाचं पान आणि त्यांचा प्रभावी उपाय याबद्दल आपण आज सविस्तर माहिती घेऊया. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. श्रीहरी विष्णूच्या अनुपस्थितीत जगाचा कारभार हा भगवान शंकरावर सोपवण्यात येत होता. त्यामुळं शिवशंकराची आराधना आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच महादेवाचे आवाहन करून त्यांची करुणा भागवण्यासाठी आपल्याला या महिन्यात रुद्राभिषेक सेवा, पूजा अर्चा करण्यास सांगितलं जातं. चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. शिवाय वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असू शकतात. कॅलेंडरनुसार चौथ्या श्रावणी सोमवारी जव वाहण्याची प्र प्रथा आहे, तर काही पंचांगानुसार श्रावणाच्या चौथ्या सोमवारी जवस वाहण्याची सुद्धा प्रथा आहे. मात्र श्रावणाच्या चौथ्या सोमवारी जव वाहणे किंवा जवस वाहणे यात फरक काय असू शकतो? यानुसार श्रावण सोमवारी तुम्ही जव वाहू शकता किंवा जवस सुद्धा वाहू शकता. पंचांगानुसार श्रावणाच्या चौथ्या सोमवारी जवस वाहण्याची प्रथा आहे. मात्र श्रावणाच्या चौथ्या सोमवारी जव व्हावे किंवा जवस व्हावे फरक काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे यासंबंधी तुम्हाला वेगवेगळी माहिती पाहायला मिळेल. तर श्रावणाच्या चौथ्या सोमवारी आपण भगवान शिवाची आराधना कशी करावी याबद्दल आपण जाणून घेऊया. श्रावण सोमवार हा भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा आणि उपवास यांना विशेष असा महत्त्वाचा मानला जातो. म्हणून चौथ्या श्रावण सोमवारी काही प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. या गोष्टी केल्या तर आपल्याला या दिवशी उपवासाचं फळ नक्कीच मिळणार आहे. तर या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. निराहार उपवास करा किंवा तुम्ही एक वेळ जेवण करून सुद्धा उपवास करू शकता. उपवास करताना तुम्ही मीठयुक्त अन्न वापरू शकता किंवा नुसतं फळाचं सेवन सुद्धा करू शकता. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि या व्रताचा संकल्प करावा. संकल्प करताना मनात भगवान शिव यांना प्रार्थना करावी की हे महादेवा, मी तुमच्या कृपेनं हे व्रत यशस्वीपणे पूर्ण करू शकेन. त्यानंतर भगवान शिवाला आपल्याला घरातील किंवा मंदिरात जाऊन त्यांची शिवलिंगाची विधिवत पूजा करायची असते. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर भगवान शिवाची प्रतिमा किंवा पाठावर काढलेले शिवलिंग चित्र यांची तुम्ही पूजा करू शकता. पूजेसाठी पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षदा, पंचामृत, सुपारी, फळं, गंगाजल किंवा स्वच्छ पाणी यांचा वापर करू शकता. त्यानंतर ओम नमः शिवाय या शिव पंचाक्षरी मंत्राचा तुम्हाला किमान एकशे आठ वेळा जप करायचा आहे. याशिवाय तुम्हाला शिवचाळीसा, शिवस्तुती किंवा तुम्हाला जर येत असेल तर शिवतांडव स्तोत्राचं सुद्धा पठण तुम्ही करू शकता. भगवान शिव यांना जल, दूध, दही, मध, गंगाजल यांनी अभिषेक करावा. रुद्राभिषेक करणं ही अत्यंत पुण्यदायी सेवा मानली जाते. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करावे. एक बेलपत्र अर्पण केल्याने देखील पूजेचे पुण्य तुम्हाला मिळत असतं. त्याचबरोबर चौथ्या सा श्रावण सोमवारी जव किंवा जवस अशी आपापल्या भागानुसार पद्धतीनुसार शिवमूठ अर्पण करावी. शिवामूठ वाहताना नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा असं म्हणायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासर धीर भावा नव ननंद जावा भ्रतारा, नावडतीला आवडती कर रे देवा, अशा पद्धतीनं प्रार्थना करायची. विवाहित महिलांनीही प्रार्थना करायची. शिवामूठ श्रावणातल्या सो सर्वात मोठा वसा हा मानला जातो, त्यामुळं तुम्ही शिवामूठ वाहण्याचा प्रयत्न नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवारच्या व्रताचा संकल्प करा आणि त्यानंतर शिवशंकराचं ध्यान करावं. ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी स्तोत्राचं तुम्ही पठण दिवसभर करू शकता. तसेच तुम्हाला पार्वती मातेचं देखील षोडोपचारी पूजा करायची आहे. आता श्रावण सोमवारी कोणती उपासना करावी तर भगवान शिवाची षोडोपचारी पूजा करावी. आता श्रावण सोमवारी कोणती उपासना करावी तर अगोदर सांगितलं. दुसरं म्हणजे रुद्राभिषेक केल्यानंतर मंत्र जप करावा. ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरीचा किमान एकशे आठ वेळा तरी जप करावा. या व्यतिरिक्त तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता. हा जप तुम्हाला रुद्राक्ष माळेवर केला तर अधिक फलदायी ठरू शकतो. त्याचबरोबर शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र यांचे सुद्धा पठण करू शकता. यामुळे मन शांत होतं आणि भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. शिवपुराणातील कथा वाचाव्या किंवा ऐकावे, यामुळे सुद्धा भक्तिभाव वाढतो आणि भगवान शिवाचं महत्त्व समजतं. चौथा श्रावण सोमवार हा श्रावणातील शेवटच्या सोमवारापैकी एक आहे, त्यामुळे याला विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दोघांचं एकत्र जर पूजन केलं तुम्ही तर वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी, प्रेम वाढतं आणि सामंजस्य टिकून राहतं. तर या अठरा ऑगस्ट रोजी येणाऱ्या श्रावण सोमवार हा चौथा आणि शेवटचा श्रावण सोमवार असणार आहे. त्या दिवशी या यामुळे या दिवशी शिवामूठ जवस वाहिली जाणार आहे किंवा काही भागामध्ये जव वाहण्याची काही भागामध्ये जवस वाहण्याची सुद्धा प्रथा आहे. जवस वाहण्यामागं शास्त्रीय कारण सुद्धा आहे.
की जवस हे स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचं असते. भगवान शिवाची एकरूपता साधण्यासाठी शिवामूठ म्हणजे जवस आपल्याला अर्पण करायचे आहे. याने स्त्रिया एकाग्र होऊन घरदाराचं सौख्य माग मागतात. शिवाय जवसाची शिवामूठ ही स्त्रियांच्या आरोग्याशी निगडीत असल्यामुळं त्याला खूप असं महत्त्व मानलं गेलं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये ही शिकवण आहे की शिवामुठीकडे पाहिलं जातं. आधुनिक विचारसरणीच्या व्यक्तींना शिवामूठ व्रतामुळे अन्नधान्य नासाडीची चिंता सतावण्याची शक्यता असते. मात्र पूर्वी महिलांनी अर्पण केलेले धान्य मंदिराच्या पूजेला दिलं जायचं, त्यामुळे देण्याचा आनंद अशा व्रताने अनुभवता येत होता. शिवाय ज्ञान, अन्न हे दिल्यानं वाढतं ही आपली भारतीय संस्कृती आपल्याला शिकवण देते. अगदी मूठभर असले तरी गृहिणीने ते अन्नदान आपण देऊ शकतो असं त्यामागं एक शास्त्र आहे असं सांगितलं जातं. असं केल्यानं आपल्याला दानाचं पुण्य तर प्राप्त होतच, शिवाय श्रावणाच्या चौथ्या सोमवारी शिवामूठ, रुद्राभिषेक आणि दानसेवा हे प्रभावी उपाय आपण करू शकतात. त्यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळून आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळू शकते. तर आता अठरा ऑगस्ट रोजी चौथा श्रावण सोमवार असताना शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे आपल्याला या दिवशी भगवान शिवाची षोडशोपचारी पूजा करून, रुद्राभिषेक करून आणि मंत्र जप करून, शिवलीला आणि श्रोताचे पठण करून आपल्याला त्यांचा आशीर्वाद घेण्याचा हा महिना आहे. त्यामुळं आपल्याला माता पार्वती आणि भगवान शिव यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जव वाहण्याची किंवा जवस वाहण्यास सुद्धा फरक प्रथा आहे. तर तुम्ही यामागील फरक तुम्हाला पडला असेल की जव आणि जवस म्हणजे काय, तर ते तुमच्या तुमच्या भागानुसार तुम्ही जव किंवा जवस हे वाहू शकता. या श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे, त्यामुळं भगवान शिवाचे आशीर्वाद घेण्यासाठी हा एक शेवटची संधी आहे. त्यामुळं भगवान शिवाचे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही मंत्र जप उपासना करू शकता आणि भगवान शिवाचे आशीर्वाद घेऊ शकता. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.